जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. बघा, आज तुम्हाला एक जबरदस्त कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे नफा तोट्याची, बरोबर आहे. यावर एक प्रश्न शंभर टक्के विचारला जातो आणि तुमच्या एक्झामला विचारलेला प्रश्न दोन हजार चोवीस आताची जी पोलीस भरती झाली त्याला सुद्धा तो प्रश्न आला होता. जास्त नाही, तीनच प्रश्न आहेत, ठीक आहे. फक्त कन्सेप्ट समजून घ्या कसं केलं जातं. आतापर्यंत तुम्ही खूप साऱ्या ट्रिक बघितल्या असतील, पण आपली ट्रिक ही जबरदस्त असते हे तुम्हाला माहित आहे. आलं लक्षात? नफा तोटा बघा, आपल्याला प्रश्न कसा विचारतात की बघा, एक फल विक्रेत्याने दहा रुपयाला पाच या दराने संत्रे खरेदी केले आणि पंधरा रुपयाला सहा संत्रे विक्री केली, तर या व्यवहारात त्याला किती टक्के नफा मिळाला? बघा, अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीस ला विचारलेला प्रश्न आहे, ठीक आहे. दोन हजार एकवीस लाही विचारला होता, एकवीस ला विचारला, त्या एकवीस ला दोनदा एकाच जिल्ह्याला दोनदा हा प्रश्न आला आणि त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये सेम प्रश्न आलेला आहे. हाच प्रश्न आहे, फक्त याच्या किमती उलट्या केलेल्या आहेत. हाच दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा विचारला होता. आता याला तुम्ही सोडवायला जाल तर तुम्ही युट्यूबला वगैरे बघितलं असेल तर तुम्हाला खूप साऱ्या ट्रिक दिल्या असतील, काय दिल्या असतील मला माहित नाही, बुक मध्ये तर भलतंच काहीतरी दिलेलं आहे. चालेल, तर पुढे जाऊया. आता बघा, आधी महत्वाचं आपलं ऍप जर डाउनलोड केलं नसेल तर ऍप डाउनलोड करा, लक्षात. त्यानंतर महत्वाची ऍप मध्ये सर्व काही दिलेलं आहे जे तुम्हाला हवं आहे, लक्षात. त्यानंतर वरदान बॅच आलेली आहे. आता तिला काय झालं बघा, वरदान बॅच आलेली आहे. या वरदान बॅच मध्ये काय काय आहे, तुम्हाला इंग्रजी व्याकरण यामध्ये ऍड केलेलं आहे, ते मी नाही शिकवणार, आलं लक्षात. तू म्हणशील इंग्लिश शिकव, आता मी जर शिकवलं तर तू लागायचंच नाही मग इंग्लिश जर शिकवायला लागलो तर. इकडे बघ, तर गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे तिन्ही विषय आपण शिकवलेले आहेत. इंग्रजी व्याकरण सुद्धा आहे, ज्याची फीज आहे वन ट्रिपल नाईन आहे, तुम्ही घेऊ शकता. किंवा सेपरेट तुम्हाला जर बॅच घ्यायची असेल तर गणिताची संपूर्ण बॅच पूर्ण झालेली आहे लाईव्ह, ती रेकॉर्डेड मध्ये तुम्हाला भेटेल. त्यानंतर महत्वाचं तुम्हाला लाईव्ह मराठी व्याकरण लाईव्ह सुरू आहे, आलं लक्षात. यामध्ये शब्दांच्या जाती सुरू आहेत आणि बुद्धिमत्ता हा पण सुरू आहे, यामध्ये एक दोन टॉपिक झालेले आहेत, ही सुद्धा लाईव्ह सुरू आहे, आलं लक्षात. त्यानंतर महत्वाचं आहे, तुम्हाला जर पोलीस भरतीची टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर ही टेस्ट सिरीज सुद्धा सुरू झालेली आहे. लेवल वन, लेवल वन यामध्ये शंभर रुपयामध्ये शंभर पेपर तुम्हाला दिलेले आहेत. ही टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ऍप डाउनलोड करा, ऍप मध्ये डिटेल मध्ये सर्व दिलेलं आहे. आता नफा तोटा, आलं लक्षात. बघा, नफा तोटा तुम्हाला माहित आहे, आलं लक्षात. नफा कधी होतो आणि तोटा कधी होतो, बरोबर आहे. हा, गर्लफ्रेंड गेल्यावर काय होते, नफा होते तुला, आणि ती असल्यावर काय होते, तोटा होते, ते तुला बी माहिती, मला सांगण्याची गरज नाहीये. बघा, आता यामध्ये तीन गोष्टी असतात, एक असते खरेदी किंमत, एक असते विक्री किंमत, आलं लक्षात, आणि दुसरा असतो नफा किंवा तोटा असतो, नफा किंवा तोटा असतो. मग आता बघा, समजा खरेदी किंमत नेहमी जर काही दिले नसेल तर आपण शंभर म्हणतो. समजा शंभर रुपयाला मी एखादी वस्तू खरेदी केली, शंभर रुपयाला एखादी वस्तू खरेदी केली आणि ती मी काही कारणास्तव ऐंशी रुपयाला विकली, म्हणजे मला शंभर रुपयाला खरेदी करून आणली, विकायला कितीला लागली? ऐंशी रुपयाला. म्हणजे माझं काय झालं, वीस रुपये कमी झालं, म्हणजे वीस रुपये काय झालेला आहे, मला तोटा झालेला आहे. काय झालेला आहे? तोटा झालेला आहे. याच्या उलट जर समजा मी वस्तू शंभर रुपयाला खरेदी केली, बरोबर आहे, आणि मी जास्तच बोलण्यामुळे काय केलं, ती वस्तू काय केली, एकशे वीस रुपयाला विकली, म्हणजे मला वीस रुपये काय झालेला आहे, नफा झालेला आहे. मग आपल्याला नफा कधी होतो आणि तोटा कधी होतो? जर खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कमी असेल तर या व्यवहारात आपल्याला तोटा होतो, आणि खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल तर या व्यवहारात आपल्याला नफा होतो. आलं लक्षात? मग जेव्हाही आपल्याला टक्केमध्ये नफा किंवा तोटा काढायचा असेल, बरोबर आहे, मग जे काही आपल्याला फरक असतो, बरोबर आहे, मग खरे नफा किंवा तोटा कशावर होतो? खरेदीवर होत असतो. कशावर होतो? खरेदीवर होत असतो. म्हणून आपण हिला नेहमी काय करत असतो, छेदामध्ये घेत असतो. आता बघा, प्रश्न विचारण्याची पद्धत थोडीशी वेगळी झालेली आहे. आलं लक्षात? आज मी एकच टाईपवर प्रश्न घेतलेले आहे. चालेल, जास्त वेळ न घेता हे थोडीशी कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली असेल. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर. रत्नागिरी चालक दोन हजार एकवीस ला प्रश्न विचारला, परत रत्नागिरी पोलीसला सेम प्रश्न एकच जिल्ह्यामध्ये ह्या टाईपचा प्रश्न विचारलेला आहे. चालकला बी विचारला आणि जिल्ह्याला पण विचारलेला आहे. चालकला बघा काय विचारला, एक फळ विक्रेत्याने पाच रुपयामध्ये सहा केळी विकत घेतली आणि तीन रुपयामध्ये चार केळी विकली, बरोबर आहे. बघा, विकत घेतली आणि विकली, विकत घेतली म्हणजे ती खरेदी किंमत आणि विकली म्हणजे विक्री किंमत, तर त्यास किती टक्के नफा तोटा झालेला आहे, मग आपल्याला हे माहित नाही. आता बघा, याच्यामध्ये जर आपल्याला सर्व किमती दिल्या असत्या, समजा आता जे पण काही उत्तर असतं, लक्षात, जे पण काही उत्तर असतं त्याच्यामध्ये समजा आपल्याला आता इथले पर्याय समजा मी कट केले, पर्याय कट केले आणि पर्याय काय ठेवले, आता हेच पर्याय दिलेले आहेत तुम्हाला, बरोबर आहे. मी घेतला दहा नफा झाला, मी घेतला दहा तोटा झाला, ठीक आहे, मी घेतला वीस नफा झाला आणि मी घेतला वीस तोटा झाला. आता हे पर्याय समजा नसते, हे पर्याय नसते, ऑलरेडी दिलेले आहे पण नसते, आणि हे पर्याय टाकले असते, मग आता काय केलं असतं, मग कसं समजलं असतं आपल्याला? म्हणून तुम्हाला सुरुवातीला जी कन्सेप्ट दिली, सुरुवातीला तुम्हाला जी कन्सेप्ट दिली की नफा कधी होतो आणि तोटा कधी होतो. बघा, खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कमी तर तोटा होणार आहे आणि खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त तर नफा होणार आहे. या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, मग बघा आता हे पण लक्षात ठेवा, असे पर्याय सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आता काय करायचं, दोन गोष्टी लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. आता सध्याचा जो ए आय चा जमाना आहे त्यामध्ये आपण काय करत असतो, सध्या ऑनलाईन जास्त झालेलो आहे, बरोबर आहे. मग ऑनलाईन जास्त झालेला आहे तर आपण काय स्कॅन करतो, क्यू आर कोड स्कॅन करत असतो. ओके, आता याच्यावर पण सर्वांनी सांगितलं असेल, पण आपला क्यू आर कोड वेगळाच आहे. आलं लक्षात? बघा, क्यू म्हणजे काय करायचं आणि आर म्हणजे काय? बघा क्यू म्हणजे क्वांटिटी, म्हणजे वस्तू किती दिलेल्या आहेत त्या, आणि आर म्हणजे काय? रुपीज, बरोबर आहे. याला घ्यायचं कसं, घेताना कसं करायचं? बघा मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न करा, बरोबर आहे. कसं शिक बघा एक असते खरेदी किंमत आणि दुसरी असणारी विक्री किंमत, बरोबर आहे. मग खरेदी किंमत काढताना क्वांटिटी छेदामध्ये रेट करा, क्वांटिटी छेदामध्ये रेट करा, बरोबर आहे. मला खरेदी किंमत काढताना रेटनी याच्या क्वांटिटीला गुणा, विक्री किंमत काढताना याच्या रेटनी याच्या क्वांटिटीला गुणा. मग आपल्याला बघा, मग मला सांगा, बघा पहिली खरेदी किंमत के क्वांटिटी किती दिली? सहा दिलेली आहे आणि ते किती रुपयाला आहे? पाच रुपयाला आहे. त्यानंतर दुसरी क्वांटिटी काय दिलेली आहे? चार केळी दिलेली आहेत आणि तीन रुपयामध्ये दिलेली आहे. बघा मग आपल्याला खरेदी किंमत काढताना मी काय सांगितले, याचा छेद याचा छेद याची अंश ही आपल्याला विक्री भेटणार आहे. बघा याचा छेद आणि याचा अंश आपल्याला खरेदी किंमत बघा पाच चौक वीस आणि सायकसा सायदोनी बारा सायत्रिक किती आलं? अठरा आलेला आहे. मला सांगा माझी खरेदी किंमत किती आली? वीस रुपये. विक्री किंमत किती आली? अठरा रुपये. मग वीस रुपये खरेदी किंमत असेल, अठरा रुपये विक्री किंमत असेल, म्हणजे मला या व्यवहारात काय झालेला आहे? तोटा झालेला आहे. काय झालेला आहे? तोटा झालेला आहे. मग तोटा किती रुपये झालेला आहे? दोन रुपये. तो नफा किंवा तोटा कशावर होतो? खरेदीवर होतो, खरेदीवर होतो. गुणिले काय करावं लागेल? शंभर करावं लागेल. बघा हा शून्य शून्य कट झालं, हे दोन हे दोन कट झालं, म्हणजे दहा टक्के काय झालेलं आहे? मला तोटा झालेला आहे. दहा टक्के तोटा झालेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन माझा उत्तर आला असता. आता जर हे पर्याय असं दिलं असतं, हे पर्याय फक्त असं दिलं असतं तर माझ्या लक्षात आलं असतं का नफा झाला का तोटा झाला? बघा खरेदी जास्त आहे, विक्री कमी आहे, या व्यवहारात मला काय होणार आहे? नेहमी तोटा होणार आहे. एवढंच आहे प्रश्न. आलं लक्षात? याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक. असे पर्याय केले तर काय होणार आहे? नेहमी तोटा होणार आहे. ओके, ट्रिक लक्षात आली असेल, नसेल आली तर अजून एक प्रश्न बघू. बघा हाच प्रश्न, हा सेम प्रश्न रत्नागिरी पोलीस भरती दोन हजार एकवीस लाच विचारला आणि सेम प्रश्न दोन हजार चोवीस ला आला. सेम, फक्त किमती खाली वरती केल्या. काय केल्या? किमती खाली वरती. आणि या पुस्तक, ज्या पुस्तकातून हा प्रश्न घेतला त्या वाघाने उत्तर काय दिले? याचं पंचवीस टक्के दिलं. कसं काढलं की ते त्यालाच माहिती. लक्षात आता तुम्ही जे पुस्तक वापरताय त्यांनी सूत्र दिलेले काय दिलेले ते त्यालाच माहिती. बागडेने लयच भारी काढलं. आता याचं पंचवीस कसं येणार मलाच माहित नाही. लक्षात असो. बघा आपली ट्रिक काय सांगते? खरेदी किंमत आणि विक्री किंमत, खरेदी किंमत आणि विक्री किंमत. क्वांटिटी काय करा? आर करा. क्वांटिटी वरती ठेवा, खाली काय ठेवा? रेट ठेवा. क्वांटिटी किती आहे? सहा संत्री. रेट किती आहे? दहा. क्वांटिटी किती आहे? पाच संत्री. रेट किती आहे? पंधरा. बरोबर आहे. मग इकडून याला गुणलं दहा पाचशे, दहा पाचशे पन्नास, यस यानो दहा पाचशे, ए बघा दहा पाचशे पन्नास, बरोबर आहे. हा रेशो आहे. आणि पंधरा सक पंधरा सक काहीतरी होत असेल ना रे, नव्वद होते ना रे, सहा पंचे तीस, सहा एक सहा, सहा एक सहा, सात आठ नऊ. बघा आता हा रेशो आहे. आता याच्यामध्ये वजाबाकी करताना जर आपल्याला अडचण येत असेल तर हे शून्य शून्य तुम्ही कट करू शकताय. मग मला सांगा खरेदी किंमत पाच रुपये, विक्री किंमत नऊ रुपये, मग खरेदी कमी आहे विक्री जास्त आहे, म्हणजे मला काय होणार आहे? नफा होणार आहे. किती रुपये नफा झाला? चार रुपये नफा झाला. किती रुपये? चार रुपये. नफा किंवा तोटा कशावर होतो? खरेदी किमतीवर. गुणिले काय करावं लागेल? पाच करावं लागेल. गुणिले काय करावं लागेल? पाच करावं लागेल. मग बघा पाच एके पाच, पाच दुनी दहा, चार एके चार, चार दुनी आठ, ऐंशी टक्के काय होणार आहे मला? नफा होणार आहे. ऐंशी टक्के काय होणार आहे मला? नफा होणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता हे प्रश्न याचं पंचवीस टक्के उत्तर कधी येतं, पंचवीस टक्के नफा कधी होतो, पंचवीस टक्के नफा कधी होणार आहे ते तुम्हाला आता पुढचा प्रश्न दाखवतो जो दोन हजार चोवीस ला विचारला. आलं लक्षात? याचं उत्तर काय येणार आहे? ऐंशी टक्के येणार आहे. बघा दहा रुपयाला सहा संत्री आणि पंधरा रुपयाला पाच संत्री. दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे आताची जी पोलीस भरती झाली त्याला प्रश्न विचारला बघा, दहा रुपयात पाच संत्री आणि पंधरा रुपयात सहा संत्री. फक्त याची काय क्वांटिटीची जागा बदलली आणि प्रश्न तुम्हाला विचारला आहे. काय केली? क्वांटिटीची जागा बदलली आणि फक्त तुम्हाला काय विचारलेला आहे? प्रश्न विचारलेला आहे दोन हजार चोवीस मध्ये. म्हणून मी नेहमी सांगत असतो की तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका खूप गरजेचं आहे सोडवणं. निदान तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जर ऐंशी पंच्याऐंशी स्कोर आणायचा असेल तर निदान चार वर्षाचे पेपर तरी तुमचे तोंडपाठ पाहिजे. तोंडपाठ म्हणजे ते रिव्हिजनच झाली पाहिजे की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हा या मी चार वर्षाचे पेपर सोडले त्या पेपरमध्ये विचारलेला प्रश्न आहे आणि ते मला जमलं पाहिजे. आता भरपूर जण हा पण प्रश्न असतो की सर प्रश्न बदलला मग मला येत नाही, तुम्ही ह्याला ही ट्रिक लावता, त्याला ती ट्रिक लावता, याला ही कन्सेप्ट लावता. हे कधी लक्षात येतं? तुम्ही जेवढे प्रश्न सोडवाल, प्रॅक्टिस परफेक्ट, प्रॅक्टिसनी तुम्ही परफेक्ट होणार आहे. तुम्हाला आपोआप तुमची मानसिकता तशी होईल की हा प्रश्न असा आहे, इथे हे बदलायचं आहे, इथे हे वापरायचं आहे, तेवढी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल तर होईल. आता बघा दोन हजार चोवीस मध्ये अमरावती शहर पोलीसला विचारलेला प्रश्न आहे, कसं सोडवायचं? सेम काहीच नाही, खरेदी किंमत आहे, विक्री किंमत आहे. खरेदी किंमत किती आहे? ए काय करायचं? क्वांटिटी आणि आर, क्वांटिटी आणि आर. मग मला सांगा क्वांटिटी किती आहे? बघा दहा रुपयाला पाच दराने संत्री, मग पाच संत्री किती? दहा रुपयाला. त्यानंतर सहा संत्री किती आहेत? पंधरा रुपयाला. मी काय सांगितलं होतं? याचा छेद याचा अंश, मला खरेदी किंमत भेटणार आहे साठ रुपये आणि याचा छेद याचा अंश पंच्याहत्तर रुपये मला विक्री किंमत. मग आता मला सांगा साठ रुपये खरेदी, पंच्याहत्तर रुपये विक्री, म्हणजे खरेदी किंमत कमी आहे, विक्री किंमत जास्त आहे, मला काय होणार आहे? नफा होणार आहे. मग साठ मधून पंच्याहत्तर वजा केले किती राहिले? पंधरा रुपये. पंधरा रुपये नफा किंवा तोटा कशावर होतो? खरेदी किमतीवर होतो. गुणिले काय करावं लागते? शंभर करावं लागते. बघा हा शून्य शून्य कट झाला, बे के बे, बेत्रिक सहा, बे पंचे दहा, तीना पाचे पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस, पंचवीस टक्के हे काय आहे? बघा, खरेदी किंमत विक्री जास्त, हा पंचवीस टक्के काय आहे? नफा आहे, नफा आहे. पर्याय क्रमांक चार हे का असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. ट्रिक कशी वाटली, कन्सेप्ट लक्षात आली का, प्रत्येकाला समजली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्यावर पीडीएफ मी शेअर करत असतो. ऍप डाउनलोड करा, ऍपवर तुम्हाला खूप काही दिलेलं आहे. आलं लक्षात. त्यानंतर तुम्हाला तीनच विषयाची बॅच घ्यायची असेल, गणित, मराठी, बुद्धिमत्ता, तिन्ही विषय घ्यायचा असेल तर त्याची फीज आहे one five double nine. Okay, त्यानंतर वन ट्रिपल नाईन मध्ये तुम्हाला इंग्लिश बी ऍड होतो. आलं लक्षात, जे असेल ते इच्छा. ठीक आहे, तुम्हाला तिन्ही विषय, ह्या तिन्ही विषयामध्ये जर तुम्हाला जर आता पंचवीस पंचवीसचा जर पॅटर्न आहे तर या हिशोबाने शंभर टक्के तुम्ही सत्तर प्लस मार्क घेणार जर पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आला, कारण मी प्रत्येक टॉपिक डिटेलमध्ये दिलेला आहे. तुम्ही गणिताचं बघा, गणिताचं आताच बुद्धिमत्ता सुरू केलेली आहे, बुद्धिमत्ता ही तशी डिटेलमध्ये असेल. एक टॉपिक तुम्हाला युट्यूबला दिलेला आहे, कसं शिकवलेलं आहे, तो प्रत्येक टॉपिक त्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न नाही, शंभर टक्के दिलेला आहे. मराठीही तसंच केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर एखाद्या जिल्ह्यामध्ये पंचवीस पंचवीसचा जर पॅटर्न आला तर पंच्याहत्तर मार्क होतात. पंच्याहत्तर पैकी मी तुम्हाला पंच्याहत्तर नाही सांगत, ओव्हर स्मार्टपणा नाही करायची, सत्तर प्लस मार्क तुम्हाला शंभर टक्के पडतील. आलं लक्षात. मग इथंच तुम्ही तिन्ही विषयामध्ये तुमचा काय होतो, स्कोअर वाढला जातो. आलं लक्षात. चालेल, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या भावना व्यक्त करा. कोणते प्रश्न तुम्हाला जमत नसतील, आलं लक्षात, हे प्रश्न सर तुम्ही मला याच्यावर एखादा व्हिडिओ बनवा, तर ते प्रश्न मला काय करा या नंबरवर तुम्ही पाठवून द्या. आलं लक्षात, इथं नंबर आहे double seven three eight triple seven three double six, या नंबरवर तुम्ही पाठवा. आणि मनाने प्रश्न तयार करून पाठवू नका. आलं लक्षात, सरची मजाच घेऊ, असतील तेवढे परीक्षेला आलेले प्रश्न पाठवा. आलं लक्षात, तर माझी मजा घ्यायला इच्छा असेल तर घेऊ शकतो. आलं लक्षात, काहीतरी ऑप्शन त्याला मायबाप असावं. आलं लक्षात, नाही तर काहीतरी अर्धच काहीतरी पाठवणार लिहून, चुकीचंच काहीतरी लिहून पाठवणार, आज काय करू नको. आलं लक्षात, विद्यार्थी आहेस, विद्यार्थी सारखं जे येत नसेल ज्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतोय, चार पाच एकाच टाईपचे प्रश्न तू दोन तीन पाठवून दे, जेणेकरून आप सर्वांना त्याचा फायदा होईल. चालेल, आज थांबूया, आजच्यासाठी एवढंच. अजून काय काय नाही, मित्राला शेअर कर. आलं लक्षात, बाकी भाग नंतर बघू. धन्यवाद.